जालना लोकसभेसाठी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांचा जालना लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल. जालना लोकसभेचा बिगुल वाजला असून वेगवेगळ्या पक्षाकडून तसेच अपक्ष उमेदवाराकडून सध्या रिंगणात उतरलेत. मात्र जालन्यात रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात आज अपक्ष उमेदवार म्हणून सामाजिक कार्यकर्ता असलेले तथा नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी समाजातील गोरगरीब लोकांच्या न्यायासाठी, हितासाठी आपण काम करणार असून त्यासाठी त्यांनी लोकसभेसाठी अर्ज भरला असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच यावेळी जनतेने देखील आपल्याला निवडून देतील असा विश्वास रतन आसाराम लांडगे यांनी व्यक्त केला आहे. तसेच सध्या जनतेचा पक्षावरती नाराज आहे आणि कुठे ना कुठेतरी समाजामध्ये आता जालना लोकसभेसाठी नवीन चेहऱ्याची गरज असल्याचं रतन लांडगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं असून आपण गोरगरीब जनतेसाठी काम करणार असून त्यांच्यासाठी लोकांनी निवडून द्यावे, तसेच लोकांना देखील मला मोठ्या प्रमाणात मतदान करून निवडणुकीत निवडून देतील असा विश्वास यावेळी रतन आसाराम लांडगे यांनी केला आहे. यापूर्वी देखील रतन आसाराम लांडगे यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेस अपक्ष उमेदवारांमध्ये सर्वाधिक मते सुद्धा रतन आसाराम लांडगे यांना मिळाली असल्याचं देखील त्यांनी आपल्याला यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळे विजय नक्की आपलाच होणार असं त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी फॉर्म भरण्यासाठी ते आमच्यासोबत नेताजी सुभाषचंद्र बोस सेना म्हणजे महाराष्ट्र अध्यक्ष विष्णू जाधव, महाराष्ट्र सेनापती मनीष सोनवणे, आसाराम तांबे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मला सांगा, तुम्ही आज अपक्ष म्हणून फॉर्म भरला आहे, तुमचे काय प्रमुख मुद्दे असणार आहेत येणाऱ्या निवडणुकीत?
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक 23/4/2024 या रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टर साहेबांना आम्ही आज फॉर्म दाखल केला आहे आणि आज तिथं आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या समोर शपथ खाल्ली आहे. त्यांनी आमची शपथ घेतली आहे की आमचा फॉर्म त्यांनी स्वीकार केला, आम्ही फॉर्म भरला, शपथ घेतली की आम्ही निष्ठपणाने आमच्या मनमोकळेपणाने आम्ही समाजाचं काम चांगल्या रीतीने करू, समाजाला न्याय देऊ आणि गोरगरीब लोकांना आम्ही अंधारातून उजेडामध्ये आणू. या समाजासाठी आम्ही एक पाऊल उचलला आहे. आम्ही गेले 2019मध्ये मी फॉर्म भरला होता. मला 6170 मतदान पुऱ्या जालना सर्कलमध्ये लोकांनी सहकार्य केलं होतं. सगळ्या लोकांना माझ्याकडून ते अभिनंदन दिले मी त्यांना की मला त्यांनी समाजामधून मला अपक्ष नंबर 1 नंबर आलेला आहे. आता मला अपेक्षा अशी आहे, माझे मातंग समाज, ख्रिश्चन समाज, जैभीम समाज, मुस्लिम समाज, मराठा समाज, अनेक समाजाचे जे लोक जे मी काम करतो, मुदत ठेवपावती मी लग्नाला, मुलीच्या लग्नाला 50,000 रुपये आर्थिक अशी मदत म्हणून त्यांना मी घोषित केली. त्यांना पुणे फौजी पक्ष मी 10,000 रुपये माझ्या संस्थेकडून मी देत असतो. तर असेच मला काम भेटावा असंच म्हणून मी आज खासदारीचा फॉर्म भरला आहे आणि सगळे लोक माझ्या पाठीशी आहे आणि मी हे त्यांची मनोकामना पूर्ण करणार आहे. अनेक काम टेंडर मी उचलून घेऊन ते समाजासाठी मी त्यांचं काम करणार आहे. यासाठी आज आम्ही खंबीरपणाने फॉर्म भरलेला आहे आणि असं वाटतं आम्हाला की आम्ही यशस्वी याच्यामध्ये होणारच आहे, कारण की पक्षावाले लोकांना लोक आज च्या नजरातून उतरले आहे. आज नवीन चेहरा, चांगला माणूस, तरुण माणूस ह्या समाजाला, या जालन्यासारख्यातला माणूस पाहिजे चांगला. तर आज मला अशी अपेक्षा आहे समाजामध्ये की मला ते मतदान टाकून सनी बहुमतानी मतदान टाकून मला ते निवडून आणतील आणि मी त्यांची सेवा करीन आणि सेवा करून सनी मी त्यांना फळ देईन. त्यांच्यासाठी माझं आज जीवन अर्पण आहे. यासाठी मी त्यांना फॉर्म भरला आहे. असं म्हणून खासदार म्हणून तुम्ही मला निवडून आणा, मी तुमचे सर्व काही अडी अडचणा दूर करीन आणि तुमचे मी पूर्ण कामं करीत राहीन, हे माझं वचन आहे. मी शपथ घेतली आहे, ही शपथ मी पुरी कायमस्वरूपी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.